Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आता आम्ही चाललो एका बड्डे पार्टीला, तर तुम्ही पण राहा माझ्यासोबत. स्वरा आहे ना, तिचा फर्स्ट बड्डे आहे, त्या बड्डे पार्टीला आम्ही चाललो आहे, तुम्ही पण राहा माझ्यासोबत. फायनली आपण बड्डे लोकेशनवर पोचलेलो आहोत.
की आयुष्यामध्ये आपल्याला नक्कीच काही क्षण अगदी पाहिलं तर नवीन संकल्प, नवीन सोन्याहून भेट काढून या ठिकाणी आलेला आहात.
खूप मस्त असा डेकोरेशन केलेलं आहे, खूप छान सोय पण केलेली आहे. आता आपण आतमध्ये जाऊया.
आज या दालनामध्ये काही क्षणातच या क्षणाची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहात. तो क्षण म्हणजे अभिष्ट चिंतन सोहळा. This is the first birthday. नक्कीच ऑलवेज अ डिअर स्वरा. आणि म्हणूनच या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न होत असताना त्या ठिकाणी आलेले सर्व मान्यवर पाहुणे अगदी स्वराला तिच्या पुढील भावी आयुष्यासाठी लाख लाख शुभेच्छा देतील. कारण आजच्या दिवसाचा औचित्य शुभेच्छा देत असताना या ठिकाणी मान्यवर पाहुण्यांना विनंती असेल की अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला की आलेल्या प्रत्येक मान्यवर पाहुण्यांनी आपल्या लाडक्या सोनपरीला या स्वराला सर्वांनी अगदी गिफ्ट आणले किंवा आणावेत अशी अपेक्षा असतोय. आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन तिच्या अगदी मस्तकावरती हात ठेवून आपण आशीर्वाद तिला द्यायचा. तिच्यासाठी तुमचे आशीर्वाद खूप मोठे असणार आहे. मंडळी, पुढील आयुष्यासाठी तिला
छान असं कटलेट आलेत, खूप भारी लागत आहेत, भारी आहे.
त्यांच्या नातीचा सुद्धा वाढदिवस आहे. प्रथमतः महाडिक परिवार शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पानदाना वीरमणि सिक्खापदं समाधियामि. कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समाधियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समाधियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समाधियामि. साधु साधु साधु.
स्वागत असेल. चला, पहिली पंचारतीची ओवाळणी, हल्दी कुंकवाचा अवक्षण द्यायचा आहे. ऋतिजा महाडिक या ताईच्या माध्यमातून पहिली पंचारतीची ओवाळणी होतोय. तिला अगदी या ठिकाणी उदंड आयुष्य लाभो हे आशीर्वाद देत असताना दुसरी पंचारतीची ओवाळणी लगेच सविता महाडिक चला, आजी अर्थात या स्वराची लाडकी आजी आहे, ती अगदी या स्वराला खास करून या ठिकाणी आशीर्वाद देत असताना खूप मोठी हो आणि खूप मोठी शिव हे आशीर्वाद देत असताना तिला उदंड आयुष्य लाभते. ही दुसरी पंचारतीची ओवाळणी. त्यानंतर तिसरी प्राजक्ता महाडिक या ताईंना विनंती असेल की आपण या ठिकाणी तिसरी पंचारतीची ओवाळणी करायची आहे. आणि तदनंतर खास करून या ठिकाणी अगदी विक्रम दादांच्या सासू येतील लीना माने चौथी पंचारतीची ओवाळणी करतील, परंतु तिसरी प्राजक्ता महाडिक या आमच्या स्वराला ही पंचारतीची ओवाळणी करत असताना हळदी कुंकवाचा अवक्षण देत असताना खूप मोठी हो हेच आशीर्वाद असतील. त्यानंतर लीना माने विनंती असेल आपण चौथी पंचारतीची ओवाळणी करायची आहे. विक्रम दादांच्या अगदी या ठिकाणी आपण ताई यायचं आहे आणि पाचवी पंचारतीची ओवाळणी करायची आहे. पंचारतीची ओवाळणी झाल्यानंतर या ठिकाणी आपण अगदी या ठिकाणी केक कटिंगचा कार्यक्रम, त्यानंतर कुणाला अगदी करायचे असेल, अगदी सहावी पंचारती सातवी करायची असेल तर यायचं आहे आणि करू शकता. मोठी मम्मी या ठिकाणी आपण सुद्धा येऊन आरती करायची आहे. ऋतुजा केलेली नाही ना? ओके, चला आता या ठिकाणी केक कटिंगची व्यवस्था करायची.
विनम्र अभिवादन. आज तालुक्यातील हंसराज किसन महाडिक, त्याचप्रमाणे आयुष्यमती सविता हंसराज महाडिक, त्याचप्रमाणे अंकुश श्रेष्ठ समजला आहे. ही कन्या ज्या मुलीचा जन्म होतो, मी माझ्या परिवाराच्या वतीने, बहुजन पंचायत समिती, माता रमाई महिला मंडळाच्या वतीने या स्वरा या बालिकेला आशीर्वाद देतो आणि तिचे पुढील भविष्य आहे तिला चांगले शिक्षण द्यावे, चांगले संस्कार घडावे, हीच मी विक्रमकडे मागणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
धन्यवाद. या ठिकाणी बौद्धाचार्य महेंद्र सिंह यांना आपण ऐकलं. जाऊया आजच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याकडे आणि तदनंतर मंडळी अगदी काउंटडाऊन स्टार्ट होईल. सर्वांनी अगदी प्रथम काउंटडाऊन now start. 5, लहान मुलांनी बोलायचं आहे 5, कोण जोरात लहान मुलांनी सर्वांनी 5 4 3 2 1. Happy birthday to you, happy birthday to you. Music start. Happy birthday to you, happy birthday.
आवाज आवाज द्या जरा. Happy birthday to you, Swara. Swara. Wish you many happy birthday. असेल थोडा म्युझिकचा आवाज कमी करा आणि जाऊया अगदी शुभेच्छा देण्यासाठी क्यू मध्ये अगदी रांगेमध्ये सर्वांनी मम्मी पप्पा इथे उभे राहतील. प्राजक्ता ताई आणि खास करून या ठिकाणी विक्रम दादांना विनंती करीन की आपण इथे थांबायचं आहे आणि तदनंतर एका क्यू मध्ये अगदी बरोबर माझ्या हाताने म्हणजे डाव्या बाजूला यायचं आहे आणि उजव्या बाजूला आपण त्या ठिकाणी स्नेहभोजनाकडे जायचं, आशीर्वाद द्यायचा आहे. अगदी तुम्ही भेटवस्तू आणा किंवा नको, परंतु तिला आशीर्वाद दिल्याशिवाय कोणीही प्रस्थान आणि जेवल्याशिवाय कोणी प्रस्थान करायचं नाही. Thank you so much all of you. या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आमच्या युवराज दादांचे खास करून या ठिकाणी पाहिलं तर ब्लॅक कॉलर दिवसाला पहिल्या कोणी कोणी शुभेच्छा दिल्या आणि म्हणूनच आज या ठिकाणी आमच्या युवराज दादांचा अगदी पाहिलं तर हा ग्रुप आहे, ब्लॅक कलर ग्रुप कोणताच या ठिकाणी सोनपरी आहे. शुभेच्छा असायलाच पाहिजे. त्या आमच्या विक्रम दादांच्या मामांना की या आपण सुद्धा यायचं आहे. मामा पोप आहे. Okay, ready? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Swara.
Cake आहे जेवायला, मस्तपैकी सॅलड आहे, गाजर आहे, पापड आहे. कसली भाजी आहे दादा? Mix veg. आणि ही पनीर मटार, रोटी आहे, जिरा राईस आहे, मस्तपैकी राईस आहे, दाल तडका आहे आणि गोडमध्ये गुलाबजाम आहे. Thank you.
हे काय मोठे आई बसले आहे ना, आता आपण पण बसूया. आपण पण बसू. रक्षू, ए रक्षू, काय आता सगळी मुलं बसले जेवायला. इथे आरव, अमायरा आणि हे बसलेत. फायनली आम्ही घरी आलोय. खूप मस्त असा बड्डे सेलिब्रेशन झाला. खूप छान सोय वगैरे केली होती. जेवण इतकं भारी होतं, सगळं छान होतं. आणि thank you विक्रम आणि प्राजू. खूप मस्त बड्डे झाला स्वराचा. ही एक मेमरी राहणार आहे. खूप मस्त वाटला. आणि पुन्हा एकदा हॅपी बड्डे स्वरा. खूप छान मस्त झाला असा बड्डे. तर आजचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करत आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.